तर नमस्कार मित्रांनो, जय साईनाथ. साई माझ सकाळ. आजचा दिवस आपला चौथा आणि आजचा स्पेशल आपला दिवस असणार आहे, कारण आपला कल्पेश भाऊचा वाढदिवस म्हणजे कसा राहणार तुम्हाला माहिती आहे लास्ट टाइम. तर चला मग आपण पण चालतोय विनायक शेड्यासोबत आपल्या.
साईराम.
साईराम साईराम. आपली गँग आहे पुढे, अर्धे मागे अर्धे पहिले गेलेत पुढे. आणि आपला जो दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग अपलोड झाला कालच, तो पण बघा जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि आपला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आपल्या इंस्टाग्रामला लवकरात लवकर 5000 फॉलोअर्स पूर्ण होणार आहेत. तर धन्यवाद, तुमचंच प्रेम असंच राहू द्या कायम. तर भेटूया आपण पुढे, चालत राहू. तर बोला ओम साईराम. साईराम.
परवा.
परवा चला सगळी गँग आहे आपली. बघू शकता माझ्या जागेवर.
वर्ष 2026. आता फक्त एकच गोष्ट, सारेगमप कारवा, साईंची सदाबहार गाणी आणि ओम साईरामच्या
जुन्या आठवणी
आम्ही तुम्हाला भेटणार एकाच गर्दीत, ते म्हणजे बोला ओम.
साईच्या शिर्डीत. ओम साईराम. तर फायनल आता पहिला स्टॉप घेतलेला आपण चाय प्यायला, आपला डेलीचा स्पॉट आहे. तर चला बाबा आता निघालो तिकडून, आता चाललोय नाश्त्याचा हॉल्टला. सगळी गँग आहे आपली. और अमित भाई वन साइड यो, सगळे पब्लिक आहे. मायकल मायकल, विराज भाई, निलेश शेठ आणि आपले बर्थडे मास्टर. तर चला मग आपण चालत राहू आणि तुम्हाला भेटत राहू. नाश्ता टेकला पोहोचत आपल्या 5 किलोमीटर नाश्ता टेक तिकडून. तर चला पटपट पोचू आणि मग तुम्हाला भेटतो नाश्ता टेकला पोहोचला. ओ पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा, तुम्ही हसत खेळत राहा ही आमच्या मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मास्टर, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो, जय साईनाथ. तर आता पोहोचलोय बरोबर 9:30 वाजता मी नाश्त्याच्या हॉल्टला. तर खूप मस्त लवकर बघा तिकडे नाश्त्याचा स्पॉट आहे आपला, बघू शकता. विनायक भाऊ आहे सोबत, मास्टर आहेत, कल्पेश मास्टर, मागे सगळी गँग आहे आपली.
तर चला मग नाश्त्याला मग काय नाश्ता वगैरे करू आणि थोडा तिकडे आराम करू आणि मग निघू आपण. चला, ओम साईराम. तर नमस्कार मित्रांनो, जय साईनाथ. तर आता नाश्ता वगैरे करून निघालो नाश्त्याचा हॉल्टवरून आपण. सगळे अर्धी तर पब्लिक आता वाढले आपल्यामध्ये. हे सगळे फूडचे डबे होते, फूडचे डबेवाले सगळे गँग आहे. पहिला डबावाला गँग आहे, पहिला डबावाले. बाय यार, लोग आगे चलो यार, जल्दी चलो. आपण तर बागचे बसणार. चला मग आपण जाऊया, चालत राहू. परत आपण अजून एक स्टॉप घेऊ एक तासानंतर, परत नॉनस्टॉप कोली घेत चालत राहू. निलेश भाई, फोटो निघाले घे ना.
फोटो निकालेंगे ना कैमरे के साथ.
तर बटन नंबर सांगा किती आहे?
एक नंबर.
एक नंबरला बाबा. तर चला मग भेटत राहू. माझी थांबल्यावरती. जय
या विदाऊट चप्पल साठी नाही नसतात. अशी तशी नाही हो कधी पिढा पिढा जात, ती फक्त आहे माझ्या साईन मध्ये बात. जे कोणाला समजलं ते साईंना उमजलं. कडुलिंबाला गोड चव देई, कडुलिंबाला गोड चव देई. अहो तो शिर्डीचा आहे माझा साई, अहो तो शिर्डीचा आहे माझा साई.
शिर्डीचा आहे माझा साई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
तो शिर्डीचा आहे माझा साई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली पोचलो हॉल्टला. मगाशीच आरती वगैरे झाली, मग बोला आंघोळी करायची बाकी होती आपली पोरं बाकीचे सगळे. आणि आपला संकेत भाऊ भेटलाय फुगी.
जय साईनाथ.
कांदिवलीच्या पालखीतला आणि दगडा शेठ.
जय साईनाथ.
चला मग आंघोळ वगैरे झाली आहे, जाऊया जेवूया. हे लोक पण, यांचा पण हॉल्ट इथेच आहे, आपल्या समोरच आहे कांदिवल्यांचा हॉल्ट. ते लोक पण आता सोबतच चढतील कसारा घाट. मग आपण पण जेवून आराम करू आणि मग डायरेक्ट संध्याकाळी कसारा घाट चढतेवेळी भेटूया. तर तुम्हाला भेटतो नंतर जेवून झालं. अमित भाई, वन साईड ना?
एकदम मस्त.
चला मग भेटतो तुम्हाला नंतर. आता कसारा घाट चढायला घेतो आपण. यस शेठ, सगळी पब्लिक आपली. आई बाय, यस साईराम, सगळी गँग आपली. तर चला मग कसारा घाट चढूया आपण, बघूया.
ओम साई राम पालखी निघाली बघा ही मानाची. ओम साई राम पालखी निघाली बघा ही मानाची. कशी जाते आ हलत डुलत शिर्डी गावी. कशी जाते आ हलत डुलत शिर्डी गावी.
कशी जाते या हलत डुलत शिर्डी गावी. कशी जाते या हलत डुलत शिर्डी गावी.
नमस्कार मित्रांनो, फायनली अर्धा घाट चढलो आम्ही मना सोबत. आपले गँग आहे पुढे सगळी. तर बघा पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत मजा आहे. जरा घाट चढतो आपण, सगळे गँग आहे आपली सोबत. बघू शकता सगळी गँग. मयूर शेठ, विनायक शेठ,
येस, ओम साईराम.
साईराम साईराम. अमित भाई, यश भाऊ, अमित भाई वन साईड. तर चला मग थोडं चालू आणि तुम्हाला भेटतो थोडा वेळ. नमस्कार, फायनल आम्ही पोहोचलो घाटन देवीला. बघू शकता मंदिर घाटन देवीचा. निलेश शेठ पण आहे. वांग्या शेठ, वांग्या बाय, हे वांग्या, हे वांग्या.
येस भाई, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ. विनायक शेठ, सगळे गँग बसले. तर चला मग आता आपण थोडा आराम करू, जाऊ अजून आरती बाकी आहे आपली. आरतीला पालखी गेले पुढे. आता आपला चेंज आहे, नवीन स्पॉट आपल्याला पण नाही माहित.
स्पॉट आहे भाऊ आपला. नवीन आहे तो वाला नाही
हा नवीन स्पॉट आहे, नाही तुम्हाला नाही नाही. तर चला मग आपण निघतो तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, आता घाटन देवी आम्ही निघालो आता 6:30 वाजता. सगळी गँग आहे आपली, सगळी मैफिल आहे सगळी. अभि बाय, फक्त Om Sairam group, Surat company. Sairam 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 Sairam. सगळी गँग आहे. तर चला मग आपण मग चालत जाऊ आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. सगळ्यांना आरतीला थांबलं, आरती झाली आत्ताच, आपण बघू शकता. तर चला मग भेटूया तुम्हाला नेक्स्ट इयर. साईराम साईराम बाय.
तर नमस्कार मित्रांनो, फायनल हॉटेलला पोहोचलोय. आपला भाऊचा बर्थडे, मास्टरचा वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा मास्टर. सगळे पोरं आपली केक आपल्या और बगीचे नीरज भाई, केडी बाय, बर्थडे बॉय आपले मास्टर साईट सगळे केक. तर चला मग केक वगैरे कापून तुम्हाला भेटतो मग डायरेक्ट.
त्याला केक पण सांगितलं.
या वाटा मा वाटा माया माट्या माया.
थांब जरा, आता केक कापून दादा इकडे आहे ना, थांब जरा, एक एक मिनिट.
हे घ्या घ्या. हे, हे,
या लवकर या सगळे.
डेट.
नाही, थांबा थांबा थांबा, मराठी असू दे रे.
पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा. पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा. तू असं केलं तर ही आमच्या मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Sanket the blogger.
Video man, video man और चावा चावा लोक गँग गँग. भावाचा केक कापून झाला तर तुम्हाला भेटतो जेवतो.
कैसा लगा?
कैसा लगा? कैसा लगा?
कैसा लगा?
आ! यो आयला आयला बा आयला आयले. चला भेटतो तुम्हाला जेवतील. तर नमस्कार मित्रांनो, फायनली झालं जेवण वगैरे. अमित दा वगैरे आम्ही आहे राऊंड मारायला आलो असं बाहेर. तर ब्लॉग कसा वाटला आपला आजचा दिवस चौथा आणि कल्पेश भाऊचा आपला मास्टरचा बड्डे होता, सेलिब्रेशन केला आम्ही. तर नक्की ब्लॉगमध्ये बघा. आणि आपला भाऊ Welcome to आपला सायलीला बघितला असेल त्याला.
ओम साईराम.
तर चला मग आपण आता झोपूया, आराम करू. परत आपला उद्या पाचवा दिवस आहे, इगतपुरी ते प्रवास आहे आपला शनिगाव. तर चला पटपट आपण जाऊया, झोपूया आणि तुम्हाला भेटूया उद्याच्या ब्लॉगला. तर चला बाय बाय, गुड नाईट, जय साईनाथ.